आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसलीच कुठं तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात, गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा.